सुटला सुटला गाडी क्रमांक वीस सुटला या मैदानातला आणि वीसचा रणसंग्राम चालू आला. मैदान आदतचा आहे, त्यामुळं आदतचा कस पणाला लागतोय. अतिशय सुंदर अशा गाड्या पाहता शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय. अतिशय सुंदर अशी डोळ्याचं पारणं फेडणारी लढत पाहायला मिळाली तीन गाड्यामध्ये.
येऊ द्या गाड्या, येऊ द्या.
आडेल होते कुडाळकर, मध्ये होते पाटणकर आणि पड्याल होते कोंडवेकर. निकाल गेला कॅमेराकडं. सुंदर अशी लढत झाली तीन गाड्यामध्ये. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक चार वर धावलेली गाडी आई आबाई देवी प्रसन्न अबाईची वाडी पाटण या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.